येवा येवा येवा, लवकर लवकर येवा. भाजी बघून तर माझी तर भूक वाढली आहे, तुमची वाढली आहे की नाही सांगा. आणि जो नाही आवडीन खात ना तो सुद्धा खाय. ह्याच्यात जर चिमूटभर गूळ जरी टाकलास ना, गुळाचो खडो, तरी पण भाजीची चव भारी येतली. सुगंध तर इतको चांगलो दरवळलो ना माझ्या Parab Kitchen मध्ये, तुमका काय सांगा. करशाल ना तेव्हा तुमका कळत की भाजी किती छान होता. आणि अशी ही भाजी हिवाळ्यात म्हणा, अशी tendlichi bhaji वर्षाच्या बारा महिने गावता असा माझा तर अंदाज आहे. पण ह्या वेळेत कसा आजारी असाल तर नक्की करून खायची. तोंड इलेल्या माणसांका तर खूपच चांगली. थंडीचे सीझनच आणि भाजी दाखवची तर माझी पद्धत सुरूच आहे. आणि त्यातलीच त्यात येतात तोंडलीची भाजी. tondlichi bhaji कशी थंडीमध्ये किती खावी, आता असे ताप येतात, ताप इल्यावर तोंड येतात, तोंड इल्यावर आपल्या आठवतं ती tondlichi bhaji. कारण काही वस्तू आपल्या खाऊक होत नाही. एक तोंडला कच्चा घ्यायचा आणि जिभेवर घासायचा. आता ह्यो झालो औषधाचा प्रकार. मी काही डॉक्टर नाही आणि तज्ञ नाही, पण मी ऐकलं होतंय, वाचलं होतंय, ताच तुमच्या बरोबर शेअर केलंय. आता जाऊया आपण tondlichi bhaji झटपट कशी करायची, रस्सा भाजी हा, चण्याची डाळ घालून आपल्या अगदी मालवणी पद्धतीत होतात तशी. चला जाऊया Parab Kitchen मध्ये. मी अर्धा किलो तोंडली घेतलंय. आता तोंडली साफ स्वच्छ धुवून घेतलंय दोन तीन पाण्याने. त्याच्यावर काळी पानं असतात चिटकलेली, कारण तेंडलीत ओलो प्रकार असतात, काकडीचोच भाव म्हणतात तेंडलीमध्ये, त्याच्यात पण चौऱ्याण्णव टक्के पाणी असतात. आता ही कशी पाण्यात चांगली धुवून घेतली की त्याच्याबरोबर पाणीच घ्यायचा, की त्या कापल्या कापल्या आपण त्याच्या पाण्यात टाकायची, की त्याच्यात राप असतात, तो राप चांगलो नाही, हात पण आपले काळे आणि बुळबुळीत होतात. त्याका मी एक वाटी चणा डाळ सकाळी उठलोय तेव्हा गरम पाण्यात भिजत घातलंय, मस्त मऊसूत भिजली आहे ही बघा. अख्खो लसणीचो कांदो अर्धा इंच आला, म्हणजे दोन्ही बाजूने असा मी तुकडे करून घेतलाय. ह्या बघा, काही इंच वगैरे नाही. ह्यो एक कांदो घेतलाय, दोन टोमॅटो घेतलाय, एकच हिरवी मिरची आणि मूठभर कोथिंबीर. आणि आपले मसाले लागतील ते काय दाखवू नकोत मालवणी. आता ही माका सुरीन दाखवची सवय नाही हा, तरी पण मी तुमका एक दोन दाखवते कशी चिरायची ती. मी अशी उभी पातळ चिरते. मी आता आडाळ्यावर बसतलय आणि दाखवतलय कशी चिरायची ती. माका हेना नाही जमत सुरयेन आणि पटापट पण होत नाही. अशी उभी मी चिरून घेणार आहे दोन तीन, पुढचो आणि मागचो देठ काढून. ही बघा अशी चिरायची, पातळ चिरून घ्यायची.
ही अशी भरभर होतात. माका उभीच आवडतात. उभी भाजी अशी दिसली दिसाक बरी गमता ती, आणि गोल गोल चिरली ना तर ती एवढी खास नाही वाटत. तुमका जशी आवडत असत तशी चिरा हा, आपल्या आवडीनुसार भाजी चिरायची. बारीक अशी चिरून घेतलंय, अशी बारीक चिरलास तर लगेच शिजता ती. आणखीनच घाई हा तुमका तर कुकरमध्ये लावा. आणि ही चिरल्या चिरल्या मी पाण्यात टाकलंय, त्यामुळे तो पाण्यात जो सगळं राप आपलो गेलो. आता आपण ही थोडीशी तेलावर परतून घेऊया, त्यासाठी मी तेल ओतते, त्याच्यात घालते हा जिरा. आता ही तोंडली आपण या तेलामध्ये परतून घेऊया. आता मीडियम आचवर ही चांगली आपण तेलावर परतून घेऊया. अशी जर तुम्ही परतलास ना तर तुमका तेंडली शिजाक वेळ नाही लागत, कारण तेंडल्याची भाजी करते वेळी गृहिणींका एक प्रश्न असता की आपण तेंडल्याची भाजी करतो पण तिका शिजाक भरपूर वेळ लागता. होय, लागताच लागता, कारण ही जरा जाड असता. आता ही अशी जर तेलात परतलास ना, एक तर तुम्ही पातळ पण चिरायची आणि अशी तेलात परतून घ्यायची, म्हणजे काय होता आपली भाजी पटकन शिजता. की त्या भरपूर गृहिणींचो म्हणजे स्वयंपाक करतो त्यांचो प्रश्न असता की तेंडल्याची भाजी करूक जातत पण पातळ नाही चिरले, नुसते असे जाड जाड तुकडे केलास तर ती शिजाची नाही. मग काय करूचा लागता, कुकरमध्ये घालूची लागता. आणि अशी तेलात परतून घेतलास तर कुकरमध्ये घालूची गरज नाही. तरी पण तुमका लयच घाई हा आणि तुमका डाळ वेळ भिजत घालूक विसरलास तर कुकरमध्ये घाला. आता मी आयन सांगितल्यान की हळद घालते वेळी कधी पण आहे ना तेलात नाही टाकायची, फोडणीत टाकते वेळी आपण कांदो किंवा टॅमॅटो की आता मी तेंडल्यावर टाकतोय तशी टाकायची, त्याच्यान काय होता भाजीची चव आडूक होता. आता मी दोन चिमटी हळद टाकतोय, त्याने बघा आपल्या भाजीत कलर छान येतात. आता ह्याच्यावर मी एक मिनिटभर झाकण ठेवतोय आणि आपण आता गॅस करूया मंद. आता लसणीचे पाकळे घातलंय, आता ह्या थोडासा आला आणि एक हिरवी मिरची आणि त्याच्याबरोबर घालूया थोडंसं टोमॅटो, थोडंसं ठेवतोय मी फोडणे, थोडंसं कांदो पण, आपली कोथिंबीर, ह्या तुमच्याकडे देठ असेल कोथिंबीरीचे ते सुद्धा घाला. आला लसूण पेस्ट घालूची असत तर ह्या काय घालूची गरज नाही, तरी पण मी आपला घालतोय. आता काय करतलय, माका घाई आहे ना चेडवाक माझ्या शाळेत जावचा, तर म्हटलंय आता आपण कुकरमध्येच घालूया, एक शिटीवर पटकन होता ही भाजी. आता मी परत थोडासा तेल मगाशी घातलंय, आता पण थोडा. आता मगाशी मी फोंडेक जिऱ्यावर घातले ना तेव्हा अर्धा डाऊल तेल घातलेले, आता पण अर्धा डाऊल म्हणजे पूर्ण एक डाऊल तेल झाला. अशी वाटपाची भाजी केली की आपल्या तेलाचा अंदाज जरा जास्तच हवयो. आता आपला तेल तापला, त्याच्यावर घालून घेते आता कांदो. वायस मी वाटून घेतलंय, वायस असंच ठेवलंय, तसंच टोमॅटो सुद्धा थोडं थोडं कापून घेतलंय आणि थोडं थोडं वाटून घेतलंय.
कुकरमध्ये करते वेळी गॅस मोठीच ठेवायची आपण, की त्या कुकरचा तो बेस असता खालचो तो थोडं मोठो असता. आता ह्याचा आपण वाटून घेतलं आला लसूण, थोडंसं कांदो, थोडंसं टमाटर, जाडसर वाटलंय तर आपण घालूया. आता ह्याच्यात घालूया आपण मसाले. हे आपलं मालवणी मसालो खूप तिखट हा, आणि तो कसं ठेवणीतला आताच काढलाय म्हणून त्याचा कलर छानच हा. अर्धा चमचा गरम मसालो, हळद तर आपण टाकलेलीच असा, ती आता परतून घेऊया. मी आज मंद नाही केलंय बघा, आज मोठीच हा, तर छान असे परतून घेऊया. आपल्या ठेवणीतलो मसालो काढलो की आपल्या भाजीक ना रंग मस्त येतं, की त्या अगोदर उगाडून उघडून त्याचा कलर आणि दव उडून जाता म्हणून. आता आपली ही डाळ भिजत घातलेली ती पण ह्याच्यावर, कारण ही डाळ तर काय आपण परतून घेतली नाही, पण मस्त भिजलेली आहे, त्यामुळे कुकरच्या दोन शिटीमध्ये चांगली उकडून जाईल. ती पण आता या मसाल्यात चांगली परतून घेते. आता घालते मालवणी वाटप. आता बघा ह्या आपला इला मालवणी वाटप, तर आपण चांगला परतून घेऊया. झाला. आता काय आपण वाटप टाकलं, चणा डाळ टाकलं, फोडणी चांगली परतून घेतलं मसाल्यामध्ये. आता आपण घालूया आपली ही हळदीवर आणि जिऱ्यावर परतलेली तोंडली. आता आपण हळदीत परतलेली तेंडली ह्याच्यामध्ये पण चांगली परतूक होई, परतूक होईच ना, त्याका कसं मीठ मसालो लागतलो म्हणून आता ही मी चांगली परतून घेतलंय. आता ही कशी सुकी खळखळीत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याक तर मालवणी लोकांका होई थपथपीत रस्सा भाजी, त्याच्यासाठी काय करूचा, मिक्सरचा भांडा धुवायचा आणि ता पाणी घालायचा. ह्या बघा मिक्सरचा भांडा स्वच्छ धुवून घेतलाय. आता परत पाण्यामध्ये चांगली परतून घेऊया. गॅस मी काय कुठेच कमी आणि कुठेच जास्त केलाय नाही, जी हाय ती हा फोडणे घातल्यापासून. आता हय मी गॅस कुठेच कमी आणि हयच जास्त केलंय नाही, जी फोडणे घालते हा तीच गॅस हा. आता ह्याच्यात घालूया चवीपुरता मीठ आणि आपण करूया झाकण बंद. मसाल्याचं तवंग आधीच कुकरात देतात शिजायच्या आधीच. आता मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. आता ह्यो चमचो माझा थोडंसं लहान हा, पोळ्याचो नाही हा, म्हणून मी दोन चमचे आणि ह्यो वायच टाकते. हो बघा ह्यो टाकलंय. आता घेतोय ढवळून. आता ढवळून घेतलंय. आता मी झाकण लावते आणि दोन शिटी काढून घेते. तरी पण शिटी उकलायची आणि प्रेशर काढून घ्यायचो. हा काय भाजी झाली या तेंडली मसालो, मस्त रसरशीत थैच्या थय बघा.
आता काय दाखवूची गरजच नाही तुमका की शिजली आहे की नाही. बघा ती एवढी कलरच तिचो चेंज झालो आणि एवढी मऊसूत झाली आहे ना की ढवळते वेळी मी आज तीच ढवळते बघा प्रेमान. मस्त अशी झटपट, नाही त्याका लागत खटपट, आपण फक्त करायची तयारी, चिरूक काय तो वेळ लागता. अशी ही पौष्टिक हिवाळ्यात खावी, तोंड येतं त्यांनी खावीच खावी, आठवड्यातून दोनदा तर नक्कीच खावा. त्याचं खूप हिवा, फक्त कुठल्याही गोष्टीचं जास्त खात बसायची नाही, पण ही किडनीसाठी चांगली, आपल्या आरोग्यासाठी चांगली, दातासाठी चांगली, डोळ्यासाठी पण चांगली. अहो किती सांगाल तेवढे गुणधर्म होतच होत. अशी ही भाजी मी पटकन केले, कुकरमध्ये केले, परतून केलास तरी होता. तुम्ही पण नक्की करा आणि आठवड्यातून दोनदा नक्की खावा. स्नेहा सांगता म्हणून तरी खावा. चला रेसिपी कशी वाटली कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि खायना खायना बघता ता सुद्धा सांगा. धन्यवाद.